नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, लाडकी बहीण योजना अडचणीत, तर फुकटच्या योजनांवर प्रतिज्ञापत्र सादर करा असे हायकोर्टाचे राज्याच्या मुख्य सचिवांना आदेश. या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. तर बघा मंडळी, राज्य सरकार ज्या लाडकी बहीण योजनेवरून विधानसभेच्या निवडणुका जिंकू पाहत आहे त्याच योजनेसह फुकटच्या योजनांविरोधात नागपूर खंडपीठामध्ये याचिका दाखल करण्यात आलेली आहे. तर यावर कोर्टाने राज्याच्या मुख्य सचिवांना प्रतिज्ञापत्र सादर करण्याचे निर्देश दिले आहेत. तर मित्रांनो, लाडकी बहीण योजनेसह मोफत योजनांच्या विरोधातील याचिकेवर मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाकडून राज्याचे मुख्य सचिव आणि वित्त विभागाचा सचिवांना प्रतिज्ञापत्र सादर करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. अनिल वडपल्लीवार यांनी दाखल केलेल्या याचिकेवर 23 ऑक्टोबरपर्यंत कोर्टाने उत्तर मागवले आहे. तर मित्रांनो, राज्याची वित्तीय परिस्थिती बिकट असताना मोफत योजना राबवल्या जात आहेत, तर काही योजनांमुळे आरोग्य आणि शिक्षणासारख्या मूलभूत समस्यांसाठी निधी कमी पडत आहे. राज्यावर 7.5 कोटींपेक्षा अधिकचे कर्ज आहे. असे असताना लाडकी बहीण, बळीराजा योजना यासारख्या मोफत सवलत योजना राबवल्या जात आहेत. तर या योजना बंद करण्याची मागणी याचिकेकडून करण्यात आली आहे. तर मित्रांनो, मुख्यमंत्री बळीराजा वीज सवलत, अन्नपूर्णा योजना, शुभमंगल सामूहिक विवाह नोंदणीकृत योजना, मुलींसाठी मोफत उच्च शिक्षण योजना, अहिल्यादेवी स्टार्टअप योजना यासह सर्व योजनांवर दरवर्षी 70,000 कोटी खर्च होणार असल्याचा दावा याचिकेतून करण्यात आलेला आहे. दरम्यान मागील सुनावणीत Fiscal Responsibility and Budget Management कायद्यातील तरतुदींसह आवश्यक माहिती रेकॉर्डवर आणण्याचे निर्देश न्यायालयाने दिले होते. त्यानंतर नवीन माहितीचा समावेश करत याचिकेत दुरुस्ती करण्याची परवानगी न्यायालयाने मंजूर केलेल्या सुधारित याचिकेवर हे उत्तर सादर करण्याचे आदेश न्यायालयाने दिले आहे. राज्याचे मुख्य सचिव आणि वित्त विभागाचे सचिव प्रतिज्ञापत्रांमध्ये कोणते मुद्दे मांडतात हे पाहणं महत्त्वाचे ठरणार आहे. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.